संबंध राज्यभरामध्ये पक्षाची रणनीती आखण्यात आली. आज मी आणि माझे सर्व प्रमुख सहकारी शिवाजीराव गर्जे, संजय खोडके, अनंत परांजपे, संजय तटकरे, आम्ही सर्वजण बसून एक जिल्ह्याचं पार्लमेंटरी बोर्ड कशा पद्धतीने त्याची रचना करावी याची सक्तपणाची सूचना मी आज माझ्या या प्रमुख संघटनेच्या सहकार्याने दिले. येत्या 3-4 दिवसामध्ये संपर्कमंत्री किंवा पालकमंत्री हे जिल्ह्याच्या पार्लमेंटरी बोर्डाचे प्रमुख असतील, जिल्ह्याचे अध्यक्ष हे त्याचे सदस्य सचिव असतील, जिल्ह्यांतील आमदार, माजी आमदार, माजी खासदार, कार्याध्यक्ष हे सुद्धा त्याच्यामध्ये असतील, महिला, युवक यांचे प्रतिनिधी असतील, OBC, अल्पसंख्याक, सामाजिक न्याय सेल याचे जिल्ह्याचे अध्यक्ष त्याच्यामध्ये निमंत्रित असतील. अशा पद्धतीची एक रचना करायचं आम्ही ठरवलं आहे. येत्या 3-4 दिवसामध्ये त्याच्या संदर्भातले आदेश स्पष्ट होतील. विशिष्ट कालावधीपर्यंत त्यांनी त्या बैठका घ्याव्यात आणि त्यानंतर मी स्वतःच दिवाळी संपल्याच्या नंतर संबंध जिल्हावार मुंबईमध्ये या प्रत्येक जिल्हानिहाय आम्ही या पार्लमेंटरी बोर्डासहित आढावा घेण्याचं काम सतत 2 दिवस करणार आहे.
सर, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं स्थानिक पातळीवरच्या जिल्हाध्यक्षांना निर्णय तुम्ही देताय का, ज्या पद्धतीने स्वतंत्र निवडणुका लढवण्याच्या संदर्भात? कारण की शिवसेनेकडनं, शिंदेच्या शिवसेनेकडनं देखील स्थानिक स्तरावरती त्यांनी निर्णय घेण्याचे आदेश जे आहेत ते त्यांच्या कार्यकर्त्या जिल्हाध्यक्षांना वगैरे देतात.
मी तसं दिल्याचं मी कुठे माझ्याकडे ऐकवत नाही. समन्वय समितीच्या बैठकीमध्ये ही चर्चा झाली की 3 पक्षाचे जे संपर्कमंत्री, पालकमंत्री असतील त्यांनी एकत्रितपणाने बसावं आणि त्याचा अहवाल समन्वय समिती पुढे द्यावा. त्यानंतरचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री अजितदादा, एकनाथरावजी एकत्रितपणाने बसून घेतील. मी आता ऑफकोर्स मी सांगितलं ना मागे त्या दिवशी जी पत्रकार परिषद शंभूराज देसाईंच्या बैठकीच्या नंतर मी जी केली तीही सांगितलं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये पालकमंत्री आहेत, तिन्ही पक्षाचं कोण ना कोणतरी आहे, राहिलेल्या 2 पक्षाचे संपर्कमंत्री आहेत, त्यांनी एकत्रितपणाने त्या जिल्ह्यातील प्रमुखांना घेऊन बसावं आणि या संदर्भातला युतीच्या बाबतीमध्ये जे काय मतं आहेत त्यांची ती जाणून घ्यावीत आणि समन्वय समितीच्या पुढे आणावीत. हा एक भाग. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून मी आता आपल्याला सूचित केलं की पार्लमेंटरी बोर्ड जिल्हा स्तरावरती स्थापन होईल, ते 2-4 दिवसातच होईल. ते झाल्याच्यानंतर त्यांच्याही बैठका होतील, त्यांचाही अहवाल स्वतंत्रपणाने पक्षाकडे येईल. त्या दृष्टिकोनातून सुद्धा ज्यावेळेला समन्वय समितीमध्ये आम्ही बसू त्यावेळेला त्याची मांडणी करता येईल. त्यापूर्वी पक्षाच्या कोर ग्रुपची एक बैठक होईल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या, त्याच्यामध्ये सुद्धा या संदर्भातली चर्चा होईल.